हडपसर पंचक्रोशीत विशेष मुलांना आईच्या मायेने सांभाळणारे स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटर गेली दहा वर्षांपासून सुरू आहे. हडपसर भागातील विशेष मुलांच्या केलेल्या सर्वेनुसार फोरम फॉर ऑटिझम आणि आत्ताच्या धावपळीच्या युगात जन्माला येणाऱ्या चोपन्न मुलांपैकी एक मूल ऑटिझम स्वमग्न आहे. याचा शोध लिओ केनर यांनी सन एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये लावला. ऑटिझम हा एक प्रकारचा मनोविकार म्हणून ओळखला जातो. याचे पूर्ण नाव सायको न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट डिसऑर्डर असे म्हणतात. ही एक गुंतागुंतीची मानसिक अवस्था आहे. ही अवस्था जन्मापासूनच असते, पण ती वयाच्या तीन वर्षापर्यंत वाढीच्या टप्प्यात लक्षात येते. ऑटिझम कसे ओळखावे?
नमस्कार, मी माधुरी पांडुरंग गडेकर, राहणार हडपसर, Pune. मी गेले पंचवीस वर्षापासून दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करत आहे. ही संस्था गेली दहा वर्षापासून कार्यरत आहे. आपली संस्था दीपक वेलफेअर फाउंडेशन या नावाने सुरू आहे. तसेच autism, A D H D, slow learner आणि लर्निंग डिसेबल, डाऊन सिंड्रोम या मुलांकरता काम करत असून शैक्षणिक उपक्रम तर राबवतच आहे, पण त्याचबरोबर थेरपी सेवा देखील देत आहे. थेरपी सेवेमध्ये occupational therapy, physiotherapy, speech therapy, behaviour therapy, remedial therapy अशा सगळ्या सेवा आपण मुलांना देतो.
स्वतःच्या विश्वात राहणे, भोवताली काय चालले त्याचे त्यांना भान नसते. एकटे राहायला आवडते. संवाद साधता न येणे किंवा रिपीट करणे, एकच वाक्य पुन्हा पुन्हा बोलणे, बदल स्वीकारत नाही, स्वतःला इजा करण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाही, इतर मुलांसोबत मिसळत नाही, वारंवार सूचना द्याव्या लागतात, हाकेला प्रतिसाद देत नाही, कुतूहल किंवा जिज्ञासा नसते. ऑटिझम मुले जन्माला येण्याची कारणे अनुवंशिकता, सव्वीस आठवड्यांपूर्वीचे बाळ, कमी वजनाचे बाळ, गर्भावस्थेतील गंभीर समस्या, आईचे वय अधिक असणे, ऑक्सिजनचा अपुरा पुरवठा, मेंदूतील संसर्ग, जवळच्या नात्यातील लग्न, प्रीमॅच्युअर बेबी या मुलांना शीघ्र निदान आणि शीघ्र उपचार हडपसरच्या स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटरमध्ये केले जातात.
ज्या पालकांना अशी काही समस्या येते, जे नॉर्मल शाळेमध्ये जातात पण तिथं यांची मुलं एकरूप होत नाही, मग अशा मुलांना आपल्या संस्थेमध्ये आपण प्रवेश देतो आणि या मुलांना त्यांच्यावर आपण काम करतो. त्याच्यामध्ये शैक्षणिक उपक्रम असेल, मनोरंजनात्मक असेल, सामाजिक असेल, व्यवहार ज्ञान असेल, प्लस थेरपी असेल, तर या सगळ्या गोष्टींवर आपण काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची या मुलांची समस्या म्हणजे स्पीच थेरपी असते. तर आपल्याकडे स्पीच थेरपी देखील आहे, ऑक्युपेशनल थेरपी आहे, फिजिओथेरपी आहे आणि बिहेवियर थेरपीवर आपण काम करतो. ज्या मुलांना टॉयलेट सेन्स नसेल, इटिंग स्किल नसेल, तर आपण त्याच्यावर देखील काम करतो.
बौद्धिक विकास करणाऱ्या खेळण्यांचा आणि शैक्षणिक पझल्स यांचा वापर करून आपण मुलांना शिकवले जाते. तसेच ऑटिझम मुलांना थेरपीची देखील गरज असते. यामध्ये संस्थेत येणाऱ्या मुलांना फिजिओथेरपी, Occupational therapy, speech therapy, behaviour therapy, play therapy, sport therapy, music therapy, special education, writing skill, phonics, brain gym, meditation, vocational training, reading problem, writing problem, learning disorder या सगळ्या गोष्टींची सुविधा सेंटरमध्ये पुरवल्या जातात. ऑटिझमविषयी माहिती सर्वांना समजली पाहिजे. आपल्या माहितीतील कोण्या मुलाला असल्यास त्वरित स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटर, Pune, मनपा शाळा क्रमांक बत्तीस जवळ, वैभव थिएटरच्या मागे, रामोशी अळी, हडपसर गाव येथे संपर्क साधावा. संपर्क नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास शून्य एक पंचवीस शहात्तर असे आवाहन संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माधुरी पांडुरंग गाडेकर यांनी केले आहे.
हडपसर पंचक्रोशीतील लोकांना माझं आवाहन आहे, ज्या ज्या पालकांच्या घरामध्ये असं मूल आहे की जे अभ्यासात मागे पडतं, ज्याला लिहिण्याचे प्रॉब्लेम आहे, बोलण्याचे प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी येऊन आम्हाला एकदा प्रत्यक्षात भेटावं. येताना मुलालाही घेऊन यावं. त्या मुलांचं नेमकं काय निरसन आहे ते करून आम्ही तुम्हाला सांगू आणि आमच्याकडे आल्यानंतर मुलाला आम्ही वाजवी दरामध्ये प्रवेश देऊ आणि त्या मुलाचं योग्य संगोपन करू, असं मी सगळ्यांना सांगू इच्छिते. आपलं दीपक वेलफेअर फाउंडेशनच्या अंतर्गत Spandan autism and therapy centre चालतं हडपसरमध्ये, रामोशी आळीमध्ये. इथे मनपा शाळा क्रमांक बत्तीस आहे, त्याच्या तिसऱ्या मजल्यावर आपलं सेंटर चालतं. तर येण्याच्या वेळी कृपया फोन करून येणे. धन्यवाद.
संस्थेत देण्यात येणाऱ्या या सर्व सुविधा ऑटिझम, अतिचंचल, slow learner, learning disability, Down syndrome अशा मुलांकरिता असल्याचं त्यांनी आवर्जून नमूद केलंय.